त्याची कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे 14-15 मागण्या आहेत तर 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे 8-10 मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे, याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांनाही हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धनदांडग्याला द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
सर, एक तुमच्याच खाते एक शेवटला प्रश्न, संदीपान भुमरे यांच्या चालकाने तब्बल 150 कोटींची जागा गिफ्ट मिळवल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. हिबानामा कायद्यानुसार ही जी आहे ती जमीन बक्षीस मिळवलेली आहे.
नाही, मला तुम्ही वारंवार सांगतो, तुमच्याकडे काही अशी जर माहिती आली तर आपणही मला कळवा, संबंधित कुणाच्याकडे आली असेल त्यांनी माझ्या महसूल खात्याला कळवा, मला कळवा, माझ्या व्हॉट्सअपवर कळवा, मी तातडीनं त्यात लक्ष घालेल आणि चुकीचं झालं असेल तर ते क्षमापित होणार नाही, चुकीचं झालं असेल तर क्षमा नाही आहे, आम्ही ती वापस घेऊ आणि नियमाने झालं असेल तर मात्र मग.